घरी इकडे आग लागली होती आणि मी व्हिडिओ बनवत होतो. मग काय, व्हिडिओ बनवता बनवता मला तर जोराची भूक लागली होती. मग कळलं की आई पानगे बनवत आहे. मग इकडे तुम्हाला तर माहिती आहे, पानगे बनवत आहे म्हटलं तर मग जोराची भूक जरी लागली होती तरी मग मी ठरवलं की आता आपण उपाशी राहायचं. पण तुम्हाला तर माहिती आहे की मी उपाशी राहिलो तर माझं डोकंच चालत नाही. मग काय झालं की इकडे समोर मैफिल बसूनच होती. तुम्हाला तर माहिती आहे की आपल्या घरी मैफिल बसते म्हणून. मग यांचंच डोकं खाणं चालू केलं. मग काय झालं, इकडे पोटामध्ये कावळे बोंबलणं चालू होते आणि इकडे कृतिका सुद्धा हसत होती. मी विचारात पडलो की हे का बरं हसत आहे, म्हणून मी पण हसायला लागलो होतो. मग इकडे कणिक चूर्ण झाली होती आणि पानगे कच्चे तयार झाले होते. मग काय,
याच्या मागं आता नाही का काम धंदे नाही राहिले, कारण याला नुसती व्हिडिओ करून फक्त काम राहिले एवढे.
नाही बा. तर अशा म्हणे सुनीता काकू. मग काय, त्याला म्हटलं पहिले पानगे करा. मग त्या बसल्या आहाराजवळ. मग काय, कृतिका डान्स करत होती. मग गेलं तिच्या डोळ्यामध्ये धूळ. मग ती मागे मागे लपत होती. मग हारावर पानगे ठेवणं चालू झाले होते. मग मी वाट पाहत होतो की पानगे कधी कधी तयार होते. मग काय करू, तोपर्यंत मी पण बसलो तिथंच आणि कृतिका आली माझ्या साईडला व्हिडिओमध्ये. तिला मग खूप मजा येते. मग काय, तिने हात पकडला आणि चल दादा म्हणे वर जेवण करासाठी. मला वाटलं स्वयंपाक बनला. मी गेलो ना पाहिलं होतं का, अरे बापा रे म्हणलं आता कुकर चालू आहे, मग टाईम आहे जेवण करायला म्हणलं. मग काय झालं का पानगे दिसले. त्याच्यानंतर मग मी थोडं ताट घेतलं आणि ताटामध्ये लोणचं, कढी, पानगे, डाळभाजी घेऊन घेतली आणि रप्पारप जेवण केलं. पुढे काय झालं हे बघूया आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, धन्यवाद.